हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माता राणी तुमच्या जीवनामध्ये आनंद, आरोग्य आणि शांती, मनशांती तुम्हाला लाभावी हीच प्रार्थना. चला, नऊ दिवस नऊ रंगांची, रंगांची दुनिया, रंगांची किमया. रंग माणसाला पहिल्यापासूनच आकर्षित करतात ना, म्हणजे कोणताही रंग असू दे, लहान मुलाला पण आपण सुरुवातीला आपण रंगीत रंगीत खेळणी वगैरे सगळं घेऊन देतो, डोळ्यांना आकर्षित करतो, डोळ्यांना छान वाटतं. आणि मा नऊ दिवस नऊ रंग म्हणजे आपण काय म्हणतो आपल्या ह्याच्यामध्ये पण बघा, नवरस, नवग्रह, navdurga, किती नऊ नऊ ह्या गोष्टीला काहीतरी महत्त्व आहे. तर नऊ रंगांची उधळण नऊ दिवसात होणार आहे. आजचा रंग आहे पिवळा. तर मी ठरवलं आहे सध्या तरी पहिल्या दिवशी सक्सेसफुल झाली आहे की रोज आहे त्या रंगाची sari घालायची, नाहीतर मग ड्रेस, पण शक्यतो sari घालायचा प्रयत्न करणार आहे. तर ही एकदम सिंपल sari घातली आहे, कारण ना गरम होते म्हणून बॉर्डरची sari नाही घातली आज. पण सग मोस्टली आपल्याला बॉर्डरच्या साड्या खूप असतात महाराष्ट्रीयन लोकांकडे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि ही अशी रेग्युलर घालायची sari आहे, म्हटलं आज हीच घालूया. ब्लाऊज त्याच्यावर नव्हताच, तर होता तो ॲडजस्ट केला. आणि मी म्हटलं ना, मी गळ्यातलं करायला जाणार होते त्या दिवशी, तर हेच ते गळ्यातलं जे खूप जाड होतं, त्यांनी जरा थोडंसं त्यातल्या माळा काढल्या आणि मला सूट होईल असं केलेलं आहे. आणि झाली आहे तयार, छोटेसे कानातले घातलेले आहेत आणि आता निघाली आहे. तर कसा वाटतो आजचा लुक मला सांगा, आजची sari. चला, या निमित्तानं आपल्या साड्या तरी घालून होतात आणि या निमित्तानं मी तुमच्यावर शेअर करते, गप्पा होतात. आणि आपल्या बायकांना साड्या म्हणजे आ हा हा काय म्हणतात ना, आवडीचा विषय. मग कोणी कोणती sari घातली आहे, कोणी काय घातलं आहे, कोणी त्याच्यावर काय मॅचिंग केले, हे तर बघायला फार आवडतं. तर मी असे शेअर करणार आहे छोटे छोटे व्हिडिओ, कारण याच्यामध्ये मी vlog करू शकत नाही, कारण मी निघता निघताच तुमच्याशी बोलणार आहे. चला हा, भेटूया पुन्हा उद्या कोणती sari घालते ते शेअर करायला. बरं, तुम्ही पण सुरुवात केली की नाही नवरात्रीच्या नऊ दिवसाचे नऊ रंग घालायची? भले घ काही महिला म्हणतात आम्ही घरी असतो, आम्ही अरे घरी असलं तरी घाला मस्तपैकी, या राऊंड मारून देवीच्या दर्शनाला जा, गरबा खेळायला तर तुम्ही जातच असाल. मला वेळ मिळत नाही शक्यतो, पूर्वी मी खूप जायची, आता नाही जात, यायलाच उशीर होतो, एवढी थकलेली असते ना, तर मी घरातच गरबा खेळते, मला वाटलं की मी एन्जॉय करते. चला ते पण दाखवीन. आता निघते, बाय. किती घाईघाईत बोलली आहे कारण वेळ झाली आहे.